उद्धव ठाकरे साहेब आणि राज ठाकरे साहेब एकत्र येतील. उद्धव ठाकरे हे महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी राज ठाकरेंना टाळी देण्याचा प्रयत्न करतायत, पण राज ठाकरेंना या मुद्द्यावर तरी भावासोबत एकत्र यायची इच्छा आहे का? उद्धव ठाकरेंनी कसं त्यांचं मन तयार केलंय राज ठाकरेंसोबत जायचं? ज्या राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना ना पाठिंबा दिला होता ना पाठीशी राहिले होते, पक्ष फुटल्यानंतर राज ठाकरे एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत गेले, त्यांना पाठिंबा दिला, त्यांना भेटले, पण उद्धव ठाकरेंचं साधं सांत्वन सुद्धा केलं नाही. सख्खे भाऊ पक्के वैरी कुठल्या गोष्टीमुळे झाले? काय असं दोन भावामध्ये वाजलं होतं ज्याच्यामुळे दोन भाऊ फार लांब गेले? आज खरंच महाराष्ट्रामध्ये ती वेळ आलेली आहे का की ठाकरेंनी ठाकरे सोबत जायचं? ठाकरे आणि ठाकरे जर एकत्र आले तर ह्या इतरांचे खरंच दुकानं बंद होतील का? राज ठाकरेंच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना एकत्र येणं मान्य आहे का? उद्धव ठाकरेंच्या लोकांनी राज ठाकरेंसोबत जाणं मान्य कसं काय केलं? राज ठाकरेंच्या कार्यकर्त्यांमध्ये दोन मतप्रवाह आहेत. काही जण प्रचंड संताप व्यक्त करतायत आणि काही जण जर ठाकरे बंधू एकत्र आले तर महाराष्ट्रात एक वेगळी दिशा घडेल अशी सुद्धा कुजबूज करतायत. सध्या चेहऱ्याच्या दोन बाजू आहेत, एक दिसू शकते आणि दुसरी दिसू शकत नाही. मी सुद्धा तीच भूमिका मांडायला आपल्या समोर आलोय. बर, राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे हे दोघं एकत्र आल्यामुळं खरंच महाराष्ट्राचे प्रश्न सुटतील का फक्त मुंबई पुरते प्रश्न सुटतील? ठाकरेंकडे असा कुठला जादूचा दिवा आहे ज्याने महाराष्ट्रात एक वेगळा प्रकाश पडेल? अशी कुठली गोष्ट आहे ठाकरेंकडं ज्यानं महाराष्ट्रातली सत्ता ते ताब्यात घेऊ शकतात? एक ठाकरे सत्ताधारी भाजप शिवसेनेसोबत आहेत आणि दुसरे ठाकरे काँग्रेस आणि राष्ट्रवादी अर्थात महाविकास आघाडी सोबत आहेत. राज ठाकरे सत्ताधाऱ्यांचा पाठिंबा सोडून ज्यांचं जहाज बुडालंय त्या जहाजेत बसायला तयार होतील का? राज ठाकरे तसे चतुर राजकारणी आहेत. उद्धव ठाकरे कसे आहेत?
भाजप सोबत युती तोडल्यानंतर उद्धव ठाकरे एकांगी पडले होते. एकनाथ शिंदेंनी पक्षाला भगदाड पाडल्यानंतर उद्धव ठाकरे पूर्णतः कोसळले होते, संपलेले होते. परंतु ज्या बाळासाहेब ठाकरेंचं रक्त उद्धव ठाकरेंच्या अंगात सरसर करतंय, ज्या प्रबोधनकार ठाकरेंचं रक्त उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या अंगात सळसळ करतंय, याच्यावरून एक गोष्ट लक्षात येते, प्रबोधनकार ठाकरेंचा वारसा जर दोन्ही ठाकरेंनी चालवायचा ठरवलं तर मला विश्वास आहे महाराष्ट्रात परिवर्तन घडल्याशिवाय राहणार नाही. काल परवा पाडव्याच्या सभेमध्ये राज ठाकरेंनी जे भाषण केलं होतं, मी त्या दिवशी पण सांगितलं, राज ठाकरेंच्या भाषणातून काय, याच प्रमुख मुद्द्यावर सविस्तर चर्चा करूया म्हणून मी आपल्या समोर आलोय. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ आतापर्यंत पाहत आलाय, इथून पुढे पण पहा. आपलं हे YouTube, Facebook, Instagram, WhatsApp channel Santosh Shinde official follow करा, सबस्क्राईब करा, संपर्कात राहा आणि खरं बोलण्याचा प्रयत्न करतोय, पाठीशी राहा. मित्रांनो, मी चर्चा करतोय राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्यासाठी टाळी देत आहेत एकमेकांना, पण राज ठाकरेंचा हात ओढला जातोय, उद्धव ठाकरेंचा हात सुद्धा कदाचित ओढण्याचा प्रयत्न होतोय, परंतु दोन्ही भावांनी ठरवलं तर हे काहीही करणार नाहीत. माझा स्पष्ट आणि ठळक मुद्दा हा सुद्धा आहे, विठ्ठलाचा कधीच प्रॉब्लेम नसतो. विठ्ठलाला बडवे घेरतात म्हणून भक्तांपर्यंत विठ्ठलाचं जे मानवरूपी दर्शन असतं, जे विठ्ठलाच्या डोळ्यातले भाव असतात, ते कधीच पोचत नाहीत किंवा पोचवले दिले जात नाहीत. मग आता याला पर्याय काय? तर मी ज्या शब्दांनी सुरुवात केली होती, प्रबोधनकार ठाकरे, संयुक्त महाराष्ट्र चळवळीतलं आणि खास करून खरं पुरोगामित्व सांगणारं एक जहाल समतावादी प्रबोधनकार नाव म्हणजे प्रबोधनकार ठाकरे. आणि तेच प्रबोधनकार ठाकरे यांचा वैचारिक वारसा, रक्ताचा वारसा एका बाजूनं उद्धव ठाकरे चालवतायत, दुसऱ्या बाजूनं राज ठाकरे चालवतायत. यांची विचारधारा वेगळी असू शकते, यांचे सध्या पक्ष पण वेगळे आहेत, परंतु काल परवा गुढीपाडव्याच्या सभेमध्ये राज ठाकरे साहेबांचं भाषण खरंच प्रबोधनकार ठाकरेंच्या किंवा मी जे वाचलेत प्रबोधनकार ठाकरे, महाराष्ट्राला खरंच काय अपेक्षित आहे. ठीक आहे, राज ठाकरेंनी मोदींना कसा पाठिंबा दिला, भाजपसोबत ते कसे जात आहेत किंवा त्यांचा कसा बिनशर्त पाठिंबा आहे वगैरे वगैरे, हे मुद्दे वादातीत असतील. पण एक वैचारिक आयडिओलॉजीवर जर विचार केला तर राज ठाकरे खरंच प्रबोधनकार ठाकरे आता वाचायला लागलेत का? हा आनंदाचा क्षण माझ्यासाठी फार महत्वाचा आहे. पण त्याच्या पुढे जाऊन प्रबोधनकार ठाकरेंना काय अपेक्षित होतं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना काय अपेक्षित होतं, इथला सर्वसामान्य माणसाला सुखाचे तरी दिवस आले पाहिजेत, सोन्याचे येतील की नाही येत, प्रत्येक गोरगरिबाला प्रतिनिधित्व देण्याचं काम बाळासाहेब ठाकरेंनी केलं होतं, मला माहिती आहे. आज त्यांचीच मुलं, त्यांचेच वारसदार ज्यावेळेस स्वतःचे कट्टर विरोधक होतात त्यावेळेस महाराष्ट्र आठवल्याशिवाय राहत नाही. काही दिवसापूर्वी नंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे आणि मला विश्वास आहे त्या जिंकण्यासाठीच सत्ताधारी ज्या पद्धतीनं प्रयत्न करतात, पाशमी बहुमताच्या जीवावर पैशाचा महापूर स्थानिक स्वराज्य संस्थेला येईल. त्याचबरोबर भाजपवाले एकमेकाला अंजारणं गोंजारण्याचं काम करतायत. भाजपसोबत अजित पवार आहेत, एकनाथ शिंदे आहेत, पण त्यांची ताकद काय? महाविकास आघाडी सोबत शरद पवार साहेबांसोबत उद्धव ठाकरे आहेत किंवा काँग्रेस आहे, पण शक्ती कमी कमी झाल्यामुळं, सगळे प्रस्थापित यांच्याकडून निघून गेल्यामुळं सगळे हतबल नाही, लुळे पडलेल्यासारखी परिस्थिती आहे. तरी सुद्धा हे लोकांच्या, जनतेच्या, मतदारांच्या जीवावर चमत्कार घडवू शकतात. पण जर कदाचित उद्धव ठाकरेंनी ठरवलं, मला तर असा संशय भविष्यात शरद पवार साहेब सुद्धा मध्यस्थी करू शकतील, कारण शरद पवारांनी कुठं हात घातल्याशिवाय ती गोष्ट आणि ती चर्चाच पूर्ण होणार नाही. पण जर उद्धव ठाकरे एक पाऊल पुढे येऊन हात पुढे करून राज ठाकरेंना टाळी देण्याचा प्रयत्न करतायत आणि राज ठाकरेंनी सुद्धा, दोघेही भाऊ परदेश दौऱ्यावर आहेत, परंतु त्यांच्या प्रवक्त्याकडून सांगितलं आहे की हा विषय संवेदनशील आहे. राजकारणात कुणीच कुणाचा कायमचा मित्र सुद्धा नसतं आणि शत्रू तर अजिबात नाही. जे विचारधारेचे नाहीत ते एकत्र येतात. हे तर एका कुटुंबातले दोन भाऊ दोन पक्ष स्थापन करून बसले. आले तर काय होईल, महाराष्ट्राला काय फायदा होईल?
जी मुंबई उद्धव ठाकरेंच्या ताब्यात होती ती काढून घेण्यासाठी भाजपला मुंबई गिळून टाकायचे, त्यासाठी राज ठाकरेंना सोडायचं नाही आणि उद्धव ठाकरेंना डिस्टर्ब करायचं, हा जो प्रयत्न आहे भाजपचा आणि त्यांच्या आयडिओलॉजीचा, संघाचा, कदाचित हा डाव राज ठाकरेंना सुद्धा कळत असावा किंवा कळालेला असावा. पण प्रॉब्लेम राज ठाकरेंच्या खालच्या कार्यकर्त्यांचा सुद्धा आहे. त्यांचं महत्व कमी होईल म्हणून त्यांना अजिबात वाटत नाही की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले पाहिजे. पण जो प्रामाणिक शिवसैनिक आहे, निष्ठावंत शिवसैनिक आहे, जो बाळासाहेब ठाकरेंच्या कामावर, विचारांवर आणि त्यांच्या एकंदरीत भगव्यावर प्रेम करतो, जो भगवा शिवाजी महाराजांचा भगवा बाळासाहेब ठाकरेंनी शिवसैनिकांच्या हातात दिला होता. आता गडबडी तिथंच झाली की लोकांना प्रश्न पडला, ह्या ठाकरेकडे जाऊ का त्या ठाकरेकडे? पण दोन्ही ठाकरे एकत्र आले आणि भविष्यात चमत्कार घडला तर इतरांना दुकान बंद करावे लागेल अशी परिस्थिती होईल का? मला असं वाटतं महाराष्ट्रात काहीतरी वेगळं चित्र घडल्याशिवाय राहणार नाही. पण आता हे दोघं एकत्र येतील की नाही, त्यांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना काय वाटतं याच्यावर नेते ठरवतील असं मला वाटतं. अन्यथा राज ठाकरेकडचे लोक निघून जातील आणि इकडं उद्धव ठाकरेकडचे सुद्धा लोक मग हालचाल करतील. पण लोकांच्या मनातून आपल्या ठाकरेंवर प्रेम असेल, आपल्या ठाकरेंवर, तर मग सगळे एकत्र राहतील. पण हा चमत्कार महाराष्ट्रामध्ये घडेल का? मला असं वाटतं घडलं तर परिवर्तन आहे. पण राज ठाकरे, माझा पुढचा प्रश्न आहे, उद्धव ठाकरे महाविकास आघाडीत आहेत, काँग्रेस सोबत आहेत, राष्ट्रवादी सोबत आहेत. मग जर राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंसोबत युती समजा केली, एकत्र आले, तर मग ते एनडीए सोबत राहतील, तर ते उद्धव ठाकरेंसोबत आल्यामुळे एनडीएचा घटक नसतील. पण ते जर उद्धव ठाकरेंसोबत आले तर ते महाविकास आघाडीचा घटक होणार का? हा सुद्धा प्रश्न तसाच अनुत्तरित राहील. पण काही असो, चर्चा ह्या घडत असतात, चर्चा ह्या घडल्या पाहिजेत. पण जे घरं फोडतात, जे पक्ष फोडतात, जे उद्ध्वस्त करतात आणि जे खरंच महाराष्ट्राचं राजकीय सांस्कृतिक जे समीकरण आहे ज्यांना उद्ध्वस्त करायचे आहेत त्यांना सत्तेपासून जर दूर लोटायचं असेल तर काही ठराविक लोकांनी एकत्र येऊन एकत्र लढलं पाहिजे, एवढंच मला तरी वाटतं. बाकी जनता ठरवणारे कुणाला निवडून द्यायचं आणि ठाकरेंनी ठरवायचंय युती कधी करायची आणि कोणासोबत करायची आणि कशी करायची. महाराष्ट्रातलं भवितव्य कुठलेही राजकीय नेते असू द्या, मला त्यांच्याशी वैर नाही आणि घेणंही देणं नाही. पण ते जर महाराष्ट्रासाठी लढत असतील आणि महाराष्ट्राचे असतील तर मग त्यांच्या भूमिकेवर आपण लक्ष ठेवून राहिलं पाहिजे आणि महाराष्ट्राच्या हिताची चर्चा तरी कमीत कमी केली पाहिजे. बाकी मतदार राजा जागा हो आणि लोकशाहीचा धागा हो. जय शिवराय.
मित्रांनो, लक्षात घ्या, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलाय, शेअर करा जास्तीत जास्त आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही सबस्क्राईब केलं तरच मग कनेक्शन जुळतं.